Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाची हाक दिली आहे. येत्या 4 जूनला अंतरवाली सराटी गावामध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसणारे. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी, आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणे अशा विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे उपोषणाला बसणार असून 6 जूनपर्यंत आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
4 जूनला आमरण उपोषण होणारच. कुठल्या परिस्थितीत त्यांचं काय, त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील. त्यांच्या ह्याच्यात आम्हाला काय मराठ्यांना रस, आमचं काय होणार आहे त्यात भलं? आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय भलं होणार आहे? त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठे अंतरवालीत झुंजणार आहेत न्यायासाठी. हे शांततेचं युद्ध आहे, शांततेत सुरू आहे. आम्ही हमेशाच आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार.
आत्ताच्या ह्या नेमक्या मागण्या काय काय असणार आहेत? सरकारला अल्टिमेटम काय असणार?
मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी करायची. ज्या केसेस मागं घ्यायच्या ठरलेल्या त्या घ्यायच्या. हैदराबादचं गॅझेट लागू करायचं. शिंदे समितीला पण 1 वर्षाची मुदत वाढ द्यायची. हे एकूण मागण्या सरकारला ज्या माहिती आहेत त्या सगळ्या आहेत, त्या पूर्वीच्याच आहेत. नवीन मागणी काय नाही. त्यासाठी आम्हाला 9 महिने जावं लागले. त्यानंतर आंदोलनाला 9 महिने होते. आता सगळा मराठा आम्हाला आनंद आहे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही. त्यांचा गुलाल डोक्यात घेऊन आमच्या पोरांना का फाशी घ्यायला लावता का? त्यांचं सुरूच राहील. त्यामुळं आम्ही आमचा गुलाल उधळण्यासाठी 4 जूनला महाराष्ट्रातले मराठे स्वतःच्या लेकरासाठी अंतरवालीत लढणार आहेत.
काही इशारा, काही अल्टिमेटम?
6 जून पर्यंत द्यावं त्यांनी बोलल्याप्रमाणे. हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपोषण असणार आहे, कठोर.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, जालना. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.